नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पंचायत समिती शिक्षण विभाग Beopoladpur यांच्यामार्फत इयत्ता 5वीच्या विद्यार्थ्यांसाठी ऑनलाईन मार्गदर्शनपर वर्ग सुरू करण्यात आलेले आहेत. त्यामध्ये आज मी तुम्हाला गणितामधला एक छोटासा उपघटक शिकवणार आहे, ज्याचं नाव आहे संख्यांचा चढता व उतरता क्रम, त्यांची तुलना. बरोबर ना? आता तुम्ही जर बघितलं असेल की आपल्या स्कॉलरशिप परीक्षेमध्ये दोन पेपर आहेत आपल्याला. त्याच्यातला पहिल्या पेपरमध्ये भाषा एक विषय आहे आणि गणित, तसाच दुसऱ्या पेपरमध्ये पण एक भाषा म्हणजे इंग्लिश हा विषय आहे आणि दुसरा आहे बुद्धिमत्ता. बरोबर ना? मुळात सर्वात पहिलं संकल्पना आपण समजून घेऊया की स्कॉलरशिप किंवा शिष्यवृत्ती परीक्षा घेण्यामागचा उद्देश काय. तर आपल्यामधली म्हणजे मुलांमधली एकदम बेसिक लेवलपासूनची, म्हणजे लहानपणापासून जसे जसे आपण मोठे मोठे टप्प्याटप्प्याने होत जातो, तर आपल्यामधलं जे नॉलेज आहे, जे ज्ञान आहे, ते शार्प करणं. म्हणजे प्रत्येक मूल हे शिकतच असतं आणि छान ज्ञानामध्ये भर पाडत असतं, फक्त त्या ज्ञानाला एक धार देणं किंवा एक शार्पनेस आणणं हा ह्यामागचा उद्देश आहे. म्हणजेच काय, आपण जे आता शिकतोय त्याच्यामध्ये पटकन पटकन त्याच्यावर प्रक्रिया कशी करावी, त्याच्यातून आउटपुट कसं मिळवावं आणि मग हुशार विद्यार्थ्यांना घडवावं, हा त्यामागचा उद्देश आहे. आपण सर्वच हुशार आहोत, फक्त गरज असते आपल्याला थोड्याशा ट्रिक जाणून घ्यायची किंवा तो कन्सेप्ट, एखादा विषय मुळापासून जाणून घ्यायची आणि मग तो कसा सॉल्व्ह करायची. आता आपण आताच बघितलं की आता हा जो गणिताचा पेपर आहे त्याच्यामध्ये पहिला भाषेचा पेपर आहे आणि नंतर येतो आपला हा भाग गणिताचा. तर पहिलाच तुम्हाला जो मुख्य घटक आहे, तुम्ही जर अनुक्रमणिका बघितलात तर त्या अनुक्रमणिकेमध्ये पहिला जो घटक आहे की संख्याज्ञान, बरोबर ना? म्हणजेच त्यांनी तो घटक पहिलाच का ठेवला बरं असेल, कारण की आपल्यालाही माहिती आहे की जर आपल्याला गणित शिकायचं असेल किंवा गणित समजून घ्यायचं असेल तर सगळ्यात बेसिक गोष्ट आहे ती म्हणजे संख्यांची ओळख आणि संख्यांविषयीचं पुरेसं ज्ञान आपल्याला हवं. मग जर ते ज्ञान आपल्याकडे असेल आणि मग त्याच्यावरच्या क्रिया जर आपण करू शकलो तर मग आपल्यासाठी गणित खूप सोपं झालं. आणि स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीने एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला मी सांगतो की आपल्याला इथून पुढे पुढे जायचं आहे आणि तेव्हा आपल्याला खूप साऱ्या गोष्टी डोक्यात ठेवायच्या आहेत. मग आत्तापासूनच आपण एक तयारी करायची की जे काय महत्त्वाचे पॉईंट असतील ना ते आपण एकदम शॉर्ट फॉर्ममध्ये म्हणजे छोट्या छोट्या संक्षिप्त स्वरूपात डोक्यात ठेवत जायचे. जसं की बघा, आता हा पहिला घटक आहे आपला संख्याज्ञान आणि त्याच्यातला उपघटक कुठचा आहे की संख्यांचा चढता क्रम आणि उतरता क्रम लावणे. तर सगळ्यात बेसिक गोष्ट कुठली आहे सांगा मुलांनो, की आधी आपल्या संख्यांची ओळख हवी. मग संख्या कशी बनते?
तर अंक आणि संख्या ह्या दोन संकल्पना येतात. वरवर बघितलं तर आपल्याला त्यात काय फरक जाणवत नाही, अंक वेगळा आहे का किंवा संख्या ही काय वेगळी आहे का. पण नीट विचार करून जर बघितलं तर आपल्याला समजतं की हो, नक्कीच वेगळं आहे. अंक हे आपण कधी कधी वेगळ्या टर्ममध्ये वापरतो आणि संख्या हे आपण वेगळ्या टर्ममध्ये उच्चार करतो. मग नक्की मुलांनो ह्यात फरक काय सांगा बघू, संख्या आणि अंकामध्ये. तर मी आत्ता सांगितलं तसं एकदम शॉर्टमध्ये लक्षात ठेवायचं, अंक म्हणजे चिन्ह. बघा, पूर्ण आपल्याला त्याची व्यापक डेफिनेशन किंवा जास्त मोठं काय लेंदी लक्षात ठेवायची गरज नाही आहे. अंक म्हणजे आपण काय लक्षात ठेवलं, चिन्ह. आता चिन्ह आणि पण असतात ना कुठली कुठली, जसं बेरजेचं चिन्ह बघा, जसं बेरजेचं चिन्ह, वजाबाकीचं चिन्ह, भागाकाराचं चिन्ह, गुणाकाराचं चिन्ह, बरोबर आहे. त्याचप्रमाणे मग अंक हे पण मी म्हणतो की हे चिन्हच आहे. कसं काय मग, तर 0 ते 9 आता आपण डिनोट करताना म्हणजे दर्शवताना शून्याला असं दर्शवलं 1 2 3 4. जसं आपण ह्याला अधिक म्हटलं तसं मी असं काहीतरी काढतोय त्याला मी म्हणतोय 0, असं काढतोय त्याला म्हणतोय 1, असं काढतोय त्याला म्हणतोय 2, बरोबर ना. मग असे आपण अशी चिन्ह केवढी लक्षात ठेवली, 4 5 6 7 8 9. ही आपण बेसिक चिन्ह लक्षात ठेवली 9 पर्यंतची. ह्यालाच आपण काय म्हटलंय, अंक, बरोबर आहेत. आता हे अंक एका विशिष्ट पद्धतीने आपण जोडले किंवा मांडले की तयार होतात संख्या. जसं की बघा, पहिला आपण बघितलं अंक म्हणजे काय तर चिन्ह. चिन्ह किती आहेत, 0 ते 9 पर्यंतची. आता ती चिन्ह विशिष्ट प्रकारे मांडली की तयार होतात काय, संख्या. म्हणजे मला समजा 24 लिहायचेत, 24 लिहायचेत, तर मी काय केलं, 2 हा एक अंक आणि 4 हा एक अंक एकत्र जोडला आणि तो काय लिहिला, 24 लिहिला. मला समजा 28 लिहायचेत, 2 हा एक अंक आणि 8 हा एक अंक एकत्र लिहिला, 28 झाले. पण मला तुम्ही सांगा मुलांनो, हा अंक समजा मी असा लिहिला तर हे 28 होतील का रे? नाही, हे काय होणार, 82. म्हणजे कुठचीही दोन चिन्ह म्हणजे अंक कसेही लिहून चालतील का? नाही, तर त्यांचा एक प्रॉपर एक विशिष्ट काय सिक्वेन्स आहे. तसंच जर आपण लिहिलं तर आपण जे काय म्हणतोय ते समोरच्याला आहे तसं सांगू शकतो. म्हणजेच काय बघा, आता मी 0 ते 9 पर्यंतची सगळी चिन्ह मला माहिती आहेत, पण मला समोरच्याला समजा सांगायचं असेल, समजा आपण आता केळ्यांचं उदाहरण घेऊ किंवा सफरचंदाचं घेऊ, मला समोरच्याला सांगायचं की मला तुला 15 सफरचंद द्यायची. किती? 15. आता माझ्या मनात आहे किंवा मी बोलून दाखवू शकतो की मला 15 सफरचंद तुला द्यायची, पण ते मी लिखाणात किंवा लेखी कसं दाखवणार? तर मी काय काढेन, 1 हे पहिलं चिन्ह काढेन, त्याच्यापुढे काय काढेन, 5चं चिन्ह काढेन. म्हणजे 2 अंक एकत्र आणले, 1 आणि 5 15. मी ते उलटं लिहिलं तर 5 आणि 1, आता मात्र बदललं, आता हे किती झाले 51. म्हणजेच संख्या जरी आपल्याला दुसऱ्याला लिहून दाखवायची असेल नीट व्यवस्थित प्रॉपर, तर तिची मांडणी महत्त्वाची आहे. म्हणजेच काय, 15 लिहिताना मला हे असेच लिहिले पाहिजे. म्हणजे इथे काय महत्त्वाचं आहे तर संख्येचं स्थान. म्हणजेच आपण मगाशीच बघितल्याप्रमाणे की संख्येच्या मूलभूत गोष्टी शिकताना आपल्याला एकतर चिन्ह माहिती पाहिजे, म्हणजे अंक 0 ते 9 सगळ्यांना अंक माहिती आहेत. दुसरं ते अंक विशिष्ट प्रकारे जोडल्यानंतर आपल्या काय तयार होतात, संख्या. संख्याज्ञानही तुम्हाला आहे, बऱ्यापैकी आहे, फक्त जर नसेल तर बेसिकपासून थोडीशी प्रॅक्टिस पाहिजे आपल्याला की विशिष्ट अंक लिहिताना पुढे मागे होत नाही. म्हणजे 48 लिहायचे असतील तर 84 त्याचे उलटे सुलटे होत नाही. हे तुम्ही मनापासून स्वतः ह्याची प्रॅक्टिस करा, कारण की ह्या घटकासाठी ते खूप महत्त्वाचं आहे. बरोबर आहे. मग आता आकारावरून म्हणजे आपल्या समोर दिसले बाबा हा आकार मोठा आहे, तो आकार छोटा आहे, तो आकार आणि छोटा आहे म्हणून. आता आपण जेव्हा गणितात ह्याचा उपयोग करणार, कारण की एक्झामला शिष्यवृत्ती परीक्षेला तुम्हाला असे प्रश्न नाही येणार, तिथे तुम्हाला काय येणार, संख्येवरचं ज्ञान तुमचं तपासलं जाणार. म्हणजे तुम्हाला संख्येवरचं ज्ञान किती आहे ते, त्यासाठी मी तुम्हाला आता सांगितलं असं बेसिक जे काय आहे ते एकदम क्लिअर पाहिजे आपलं, त्यानंतर आपण पुढे जाणार. बरोबर आहे. समजा आता आपल्याला ही संख्या दिली, ही पहिली संख्या आहे आणि दुसरी संख्या आहे, ह्या दोन संख्या आहेत, ह्याच्यातली आपल्याला छोटी कुठली आणि मोठी कुठली हे सगळ्यात पहिलं बघायचं आहे, कारण की तुलना करायची आहे. कारण की तुलना केल्याशिवाय आपल्याला चढता आणि उतरता क्रम लावणं शक्य नाही आहे. कारण की चढता आणि उतरता क्रम म्हणजे काय रे, छोट्याकडून मोठ्याकडे आणि मोठ्याकडून छोट्याकडे. म्हणजेच छोटं मोठं जर आपल्याला समजून घ्यायचं असेल तर सगळ्यात पहिले आपल्याला काय करता आले पाहिजे, तुलना. छोटं कुठला, मोठा कुठला. मग आता ह्या दोघांमध्ये तुम्हाला एकदम सोपं समजायला, छोटं कुठला मोठा कुठला, तुम्ही काय सांगणार, ही संख्या तुम्हाला माहिती आहे, ही कुठची आहे 567 आणि ही कुठची आहे 438. आता हे इथपर्यंत आपल्याला इझी येतं. ह्या दोघांमध्ये 500 मोठा आहे आणि ह्याच्यात 400 छोटी मोठी, हिला आपण पहिला नंबर देऊ मोठेसाठी आणि ही झाली छोटी. बरोबर आहे. आता जर त्या एखाद्या संख्येमध्ये अंक वाढत गेले, म्हणजेच बघा तुम्हाला मी एक उदाहरण देतो. आता समजा मी या दोन संख्या घेतो, ओके, ह्या दोन तुमच्या समोर संख्या आहेत. आता ह्या वाचणं पण शक्य नाही आपल्याला नॉर्मली, बरोबर आहे. मग कोणी सांगितलं आपल्याला की ह्यामध्ये तुम्ही तुलना करा, मोठी कुठली आणि छोटी कुठली. पूर्ण संख्या वाचत राहायची अजिबात गरज नाही आहे. का बरं? कारण की आता दुसरी गोष्ट काय की संख्या कुठली पण वाचताना हे महत्त्वाचं लक्षात ठेवायचं. हा, संख्या कुठली पण वाचताना तिची उजवी बाजू आणि डावी बाजू ह्या कन्फर्म डोक्यात पाहिजे आपल्या. आपली जी उजवी बाजू आहे ती संख्येची उजवी बाजू आणि आपली जी डावी बाजू आहे ती संख्येची डावी बाजू, बरोबर आहे, ती संख्येची डावी बाजू. म्हणजे ह्या संख्येच्या डावीकडचा अंक कुठचा आहे 5 आणि उजवीकडचा अंक कुठचा आहे सगळ्यात उजवीकडचा 8. ह्या संख्येकडचा डावीकडचा अंक कुठचा आहे 4. आणि इतकं जर समान असतील म्हणजे समजा ह्या दोन संख्या आहेत 543 443, ह्या सेम आहेत, इथे पण 3 अंक आहेत, इथे पण 3 अंक आहेत. तर डावीकडील सगळ्यात जो मोठा अंक आहे, ज्या संख्येमध्ये डावीकडचा अंक सगळ्यात मोठा आहे ती संख्या काय झाली, मोठी झाली. मग आता इथे बघा ह्या दोन संख्यामध्ये डावीकडचा कुठल्या